ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक भला मोठा साप ऊब घेण्यासह भक्ष्याच्या शोधात चक्क बंगल्यातील देव्हाऱ्यात दडून बसल्याची घटना समोर येताच बंगल्यातील कुटुंबांनी जीवाच्या भीतीने पळ काढला होता. ही घटना कल्याण पश्चिम भागातील सापर्डे गावातल्या एका बंगल्यात घडली आहे. तर भल्या मोठ्या सापाला सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी देवाऱ्याच्या कोपऱ्यातून शिताफीने पकडून त्याला पिशवीत बंद करताच भयभीत झालेल्या कुटुंबाने सुटकेचा निश्वास घेतला. विषारी बिनविषारी साप थंडीच्या दिवसात ऊब मिळावी तसेच भक्ष्याच्या शोधात मानवी वस्तीत शिरत असल्याच्या घटना थंडीच्या दिवसात सातत्याने घडतच आहेत. आजही कल्याण पश्चिम भागातील सापर्डे गावात थळे कुटुंबाचा अलिशान बंगल्यात भला मोठा साप शिरला होता. मात्र साप घरात शिरताना कोणाच्या दृष्टीत पडला नसल्यानं हा साप आधी बेडरूममध्ये, त्यानंतर बंगल्यातील देव्हाऱ्यातील पूजेच्या वस्तू ठेवणाऱ्या कप्प्यात दडून बसला होता. आज सकाळी देवपूजा करण्यासाठी बंगल्यातील एका सदस्यांनी पूजा करण्यासाठी देव्हाऱ्यासमोर बसून कप्प्यातील अगरबत्ती काढताच त्यांना भला मोठा त्या कप्प्यात हा साप आढळून आला. हा साप पाहून ते भयभीत होऊन बंगल्यातून बाहेर पळ काढत देव्हाऱ्यात भला मोठा साप असल्याची माहिती इतर सदस्यांना देताच त्यांनाही बाहेर पळ काढला. त्यानंतर बंगल्याचे मालक थळे यांनी सर्पमित्र दत्ता बोंबे यांना संपर्क करून देव्हाऱ्यात भला मोठा साप असल्याची माहिती दिली. माहिती मिळताच सर्पमित्र दत्ता हे घटनास्थळी येऊन कप्प्यात दडून बसलेल्या सापाला शिताफीने पकडून पिशवीत बंद केलं. साप पकडल्याचं पाहून थळे कुटुंबाने सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान हा साप धामण जातीचा असून 6 फूट लांबीचा आहे. या सापाची माहिती कल्याण विभागातील वन अधिकाऱ्यांना दिली असून त्यांच्या परवानगीने या सापाला पुन्हा निसर्गाच्या सान्निध्यात सोडल्याची माहिती सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी दिली आहे. आपल्या परिसरात साप दिसल्यास नजीकच्या अग्निशमन दलाच्या कार्यालयात अथवा सर्पमित्रांना याची माहिती तातडीने दिल्यास पुढील अनर्थ टळू शकतो, असं आवाहन त्यांनी केलंय. Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.